धक्कादायक बातमी हाती येते बीडमधून. बीडमध्ये पतीच्या आत्महत्येनंतर पत्नीनं मुलांना विष पाजून स्वतः देखील आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. 3 महिन्यांच्या मुलीचा देखील यात मृत्यू झाला आहे आणि 4 वर्षाच्या मुलाची सध्या मृत्यूशी झुंज सुरू आहे. त्यामुळे आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि धक्कादायक तसंच दुर्दैवी बातमी. आपले प्रतिनिधी गोविंद शेळके आहेत आपल्यासोबत. गोविंद, काय नेमकी आहे ही दुर्दैवी घटना?
दिवसापासून घरातून गायब होत आहे. त्यानंतर आज सकाळी त्यांचा मृतदेह होळमध्ये शिवारात अंबाजोगाई तालुक्यामधल्या एका छोट्या गावामध्ये, आणि तिथून नंतर मग ज्यावेळेस त्याच्या पत्नीला ही घटना कळाली की तिच्या पतीचा मृत्यू झाला, त्याने आत्महत्या केली आहे, तर ते कळताच तिनं 2 मुलांना विष पाजलं आणि स्वतः सुद्धा विष प्राशन केलं. दुर्दैवाने याच्यामध्ये एक 4 वर्षाची मुलगी दगावली आणि जो मुलगा होता त्या कुटुंबातील आणि ती पत्नी या दोघांवरही आता उपचार चालू आहेत. मात्र एकूण सगळ्या परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते, कारण जे घुगे होते ज्यांनी आत्महत्या केली त्यांना काहीतरी विकार होता पोटाचा आणि त्याला कंटाळून त्यांनी ती आत्महत्या केली होती. मात्र ते समजताच पत्नीनं सुद्धा तो प्रयत्न केला, ज्यामध्ये त्यांनी स्वतःचा आता एक मूल सुद्धा गमावलेला आहे. मिलिंद.
गोविंद, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. अतिशय दुर्दैवी बातमी.